करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीचा उत्तरायण किरणोत्सव सुरू आहे. आज सायंकाळी मावळत्या सूर्याची किरणं देवीच्या मुखकमलावर विसावली. पूर्ण क्षमतेनं किरणोत्सव झाल्यामुळे भाविकांमध्ये आनंदाची भावना आहे. सध्या श्री अंबाबाई मंदिरात उत्तरायण किरणोत्सव सोहळा सुरू आहे. मावळत्या सूर्याची किरणं थेट देवीच्या चरणापासून मुखकमलापर्यंत प्रवास करतात आणि देवीचं वेगळंच रूप पाहण्यासाठी भाविक गर्दी करतात. स्वच्छ आणि निरभ्र आकाश, प्रखर सूर्यकिरणं यामुळं गेल्या 2 दिवसात किरणोत्सव यशस्वीरित्या सुरू आहे. बुधवारी तर सूर्यकिरणांनी देवीवर जणू अभिषेक केला. आज सायंकाळी 5:35 मावळत्या सूर्यकिरणांचा प्रवास देवीच्या मूर्तीच्या दिशेनं सुरू झाला. 6:14 सूर्यकिरणांनी देवीचा चरणस्पर्श केला तेव्हा मंदिर परिसरातील सर्व भाविक अक्षरशः श्वास रोखून हा क्षण पाहत होते. त्यानंतर सूर्यकिरणांनी देवीच्या मुखापर्यंतचा प्रवास केला. 6:18 मावळतीची सूर्यकिरणं अंबाबाई देवीच्या मुखकमलावर क्षणभर विसावली. आजही पूर्ण क्षमतेनं किरणोत्सव झाल्यानंतर देवीची आरती करण्यात आली. यावेळी हजारो भाविकांच्या बरोबरीनं यूथ आयकॉन कृष्णराज mahadik, विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांची उपस्थिती होती.